नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीविषयी आहे. कल्पना चुंबळे या नाशिकच्या पहिला महिला सभापती झालेल्या आहेत. तसंच नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कल्पना चुंबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. देविदास पिंगळे यांच्या विरोधात खरं तर अविश्वास प्रस्ताव ठेवण्यात आला होता आणि अविश्वास प्रस्तावानंतर निवडणूक घेण्यात आली, त्यात कल्पनाजींना हे पद मिळालं, त्यांची निवड करण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टीचे आभार मानते. सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह आणि आपल्या निकालाचे आणि मला सभापती करण्याचे सर्वात मोठे मानकरी गिरीश भाऊ महाजन यांचे मी सर्वप्रथम आभार मानते आणि सर्व संचालकांचे पण आभार मानते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे पण आभार मानते. 73 वर्षानंतर आता प्रथम महिला म्हणून मला सभापतीपदाचा मान मिळाला आहे. आधी त्या सर्व संचालकांचे आभार मानते आणि त्यांना विश्वासात घेऊनच सर्व कामे होतील आणि महिलांना ज्या सुविधा मिळत नव्हत्या इथे मार्केटमध्ये त्या सुविधांचा पहिला भर राहील आणि शेतकऱ्यांना पण न्याय दिला जाईल.